जय गजानन. भगवान गणेशांना व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर केवळ गणेशपर असणारे असे दोन पुराण आपल्याकडे शास्त्रकारांनी दिलेले आहेत. एकाला गणेश पुराण असं म्हणतात आणि एकाला मुद्गल पुराण असं म्हणतात. गणेश पुराण हे भगवान गणेशांच्या सगुण साकार रूपाला समजून घेण्याचं पुराण आहे. मुद्गल पुराण हे गणेशांच्या निर्गुण निराकार रूपाला समजून घेता येतं. गणेश पुराणातली संपूर्ण गोष्टी एकत्र देणारा असं एक पंचश्लोकात्मक गणेश पुराण नावाचं सुंदर स्तोत्र आपल्यासमोर शास्त्रकारांनी ठेवलेलं आहे. आज आपण त्याचं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. त्यानिमित्ताने गणेश पुराण समजून घेण्याचा प्रयत्न करू. श्री विघ्नेश पुराण सारमुदितम व्यासाय धात्रापुरात तत्खंडम प्रथमं महागणपतेश्चोपाख्यानं यथा संहर्तम त्रिपुरम शिवेन गणपस्यादौ कृतं पूजनं स्रष्टुं कर्तुं स्रष्टुमिमां स्तुतस्य विधिना व्यासेन बुद्ध्याप्तये. पहिल्या श्लोकामध्ये वर्णन आपल्यासमोर केलं की कसं हे गणेश पुराण, हे गणेश पुराण पहिल्यांदा भगवान वेदव्यासांना धात्रा म्हणजे भगवान ब्रह्मदेवांनी समजावून सांगितलं. मग व्यासांनी आपल्या शिष्यांना सूतांना सांगितलं, सूतांनी शौनकादिकांना सांगितलं आणि त्या निमित्ताने आपल्यासमोर आलं. प्रत्येक पुराणामध्ये जे वेगवेगळे संवाद असतात, या पुराणातला मुख्य संवाद आहे हा राजाला केलेला उपदेश. सोमकांत नावाच्या राजाला रुक्मांगद नावा स्वरूपातल्या असणाऱ्या म्हणजे अत्यंत सुंदर अशा प्रकारची ज्याच्या अंगकांती आहे अशा त्या सोमकांत राजाला महर्षी भृगूंनी केलेला उपदेश गणेश पुराण म्हणून आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. काय काय या पुराणामध्ये पहिल्यांदा या पुराणाचे दोन भाग करण्यात आलेले आहेत. एकाला उपासना खंड असं म्हणतात आणि एकाला क्रीडाखंड असं म्हणतात. हे जे उपासना खंड आहे या उपासना खंडात सुरुवातीला आपल्याला सांगितलं की वेगवेगळ्या देवतांनी कशा गणेशाच्या उपासना केल्या. मग भगवान शंकरांनी केलेली उपासना आपल्यासमोर पहिलं वर्णन येतं, संहर्तम त्रिपुरम शिवेन गणपस्यादौ कृतम पूजनम. भगवान शंकरांनी गणेशाची जी उपासना केली त्या रांजणगाव क्षेत्राचं वर्णन आपल्यासमोर या पुराणामध्ये सुरुवातीला येतं. त्यानंतर भगवान ब्रह्मदेवांनी कशी वर्णन पूजन केलं त्याचं थेऊर क्षेत्राचं वर्णन आपल्यासमोर येतं. व्यासांनी आपली अमित बुद्धी प्राप्त व्हावी म्हणून गणेशाची उपासना कशी केली जी सिद्धटेक नावाच्या क्षेत्राला केली, मग त्यानिमित्ताने सिद्धटेकची कथा आपल्यासमोर येते. वेगवेगळी जी गणेश स्थानं आहेत त्या सगळ्या स्थानांच्या कथा आपल्याला या गणेश पुराणामध्ये पाहायला मिळतात. मग ती पालीची कथा असेल, ती थेऊरची कथा असेल, गंगा मसलेला चंद्राणी केलेल्या उपासनेची कथा असेल, पारनेरला मंगळानी केलेल्या उपासनेची भाग असेल, ह्या सगळ्या कथा आपल्याला गणेश पुराणामध्ये येतात. पहिल्या श्लोकात त्याचं वर्णन केलं की वेगवेगळ्या देवतांनी केलेली उपासना गणेश पुराणामध्ये सांगितली आहे.
पुढं काय सांगितलं पुराणामध्ये? पुराणात पुढं सांगितलं संकष्ट्याश्च विनायकश्च मनो स्थानस्य तीर्थस्य वै. दोन्ही प्रकारच्या ज्या चतुर्थी आहेत त्या चतुर्थींचं वर्णन आपल्याला इथं करण्यात आलेलं आहे. याच्यावर तिथे आपल्यासमोर अध्यायच्या अध्याय गणेश पुराणाने आपल्यासमोर ठेवलेले आहेत की संकष्टी चतुर्थी का करावी, विनायकी चतुर्थी का करावी. मग कृतवीर्य नावाचा राजा होता, त्या कृतवीर्य नावाच्या राजाला संतती नसल्यामुळे त्याच्या पूर्वजांनी त्याला स्वप्नात कसा दृष्टांत दिला आणि कशा पद्धतीने हे व्रत लोकांसमोर आणलं, ही सगळी कथा आपल्यासमोर आहे. मग वेगवेगळ्या प्रकारच्या चतुर्थी केल्याने कोणाकोणाला कोणते फायदे मिळतात अशा प्रकारच्या कथा आहेत. मी आपल्याला सांगितलं जसं गणेश पुराण आहे तसं मुद्गल पुराण आहे आणि मुद्गल पुराणामध्ये चौथा खंड संपूर्ण चतुर्थी वर्णनाकरताच राखीव आहे. मग याच्यामध्ये आपल्यासमोर वर्षातल्या 24 चतुर्थ्या म्हणजे प्रत्येक 12 महिन्यातल्या 2-2 या 24 चतुर्थ्या आणि अधिक मास म्हणून आपल्याकडे जो येतो त्याच्या 2 अशा 26 चतुर्थ्यांचे वर्णन करणाऱ्या 52 कथा सांगितल्या. सगळ्या कथा वरपांगी दिसायला सारख्या असतात. प्रत्येक अध्यायातली कथा जर तुम्ही पाहत बसला तर म्हणा ही तर कथा मागच्या याच्यात तशाल तशीच आली, नावं बदलले, फार फार तर काही प्रकारचे पीडा ज्या आहेत त्यांचे नावं बदलले, पण सगळ्यांवर चतुर्थी हाच उपाय असतो. आणि काही कथा तर इतक्या अजब असतात की एक अत्यंत भयानक अशा प्रकारची वेश्या होती, सगळ्या प्रकारचे पाप करत होती, तशी वेश्या दारू पिऊन तृतीयेला रात्री पडली, चतुर्थी पूर्ण तिची उपवासात गेली, पंचमीला साप चावून मेली आणि मुक्त झाली. ती म्हणाली इतकं विचित्र कथा आपल्यासमोर कशा करता सांगितली. भाव समजून घ्यायचा असतो कथा सांगताना, कथा शब्दशः घ्यायच्या नसतात. कथांच्या बाबतीत एक कायम लक्षात ठेवा, कथा या रूढार्थाने अभ्यासायच्या नसतात, त्या गूढार्थाने समजून घ्यायच्या असतात. कशा करता अशा कथा सांगितल्या की अरे इतकी पापी असलेली भीषण स्त्री जर नकळत चतुर्थी घडली तर उद्धरते, तुम्ही आम्ही जर व्यवस्थित समजून उमजून केली तर आपल्याला किती फायदे मिळतील, एवढाच भाव त्यातला समजून घ्यायचा असतो. तसं चतुर्थीचं वर्णन गणेश पुराणकारांनी केलेलं आहे. त्या कथा आपल्या समोर आल्या, इंद्राचं विमान कसं बंद पडलं, ते विमान पुन्हा कसं सुरू झालं इत्यादी कथा आपल्यासमोर तिथे येतात. चतुर्थीच्या वर्णनांच्या सोबत दुसऱ्या वर्णनाच्या कथा येतात. दूर्वानाम महिमेति भक्तचरितम तत्पार्थिवस्यार्चनम. दूर्वांचं महत्त्व सांगणाऱ्या कथा गणेश पुराणाने आपल्यासमोर दिल्या. दूर्वा ही गणेशाला अत्यंत प्रिय असणारी वनस्पती. मोरयाच्या पूजेत बाकी काही नसलं तर चालतं, फक्त दुर्वा असल्या तरी मोरया प्रसन्न होतो. मग ती दुर्वा कशी अनलासूर नावाच्या राक्षसाला गिळलं, त्यांना शांत करण्यासाठी सगळ्या ऋषींनी त्यांना दुर्वा कशा वाहिल्या, ही कथा आपल्यासमोर गणेश पुराणाने दिली. त्यानंतर त्रिशिरा नावाच्या ऋषींनी गणेशांना त्यांच्या दारात आल्यानंतर जनकाकडे ते खरं तर प्रगट झाले होते. जनकाने अपार अन्नाचं धान्य भंडार त्यांच्यासमोर दिलं. मोरयांनी ते सगळं खाऊन मोकळं झालं आणि तरी मोरया म्हणतायत माझी भूक संपली नाही. त्रिशिरा नावाच्या गावाच्या बाहेरच्या एका ऋषीकडे गेले. ऋषींनी फक्त दोन दुर्वा हातावर ठेवल्या आणि मोरया प्रसन्न झाले. ती कथा आपल्यासमोर आहे. कौंडिन्य नावाच्या ऋषींनी या एका दुर्वेच्या बदल्यामध्ये आपल्या आश्रया नावाच्या पत्नीला इंद्राकडून सोनं आणायला सांगितलं. इंद्र दरबारातलं सगळं सोनं एका बाजूला आणि एक दुर्वा एका बाजूला, अशा प्रकारचं दुर्वेचं महत्त्व सांगणाऱ्या कथा आपल्याला गणेश पुराणांनी सांगितल्या. दुसऱ्या श्लोकात आपल्यासमोर त्याचं वर्णन केलं. दोन याच्यामध्ये ह्या ज्या कथा आहेत त्यांचं वर्णन केलं. पुढच्या तीन श्लोकांमध्ये क्रीडाखंडाचं वर्णन करताना आपल्यासमोर या स्तोत्रामध्ये सांगतात, क्रीडाकांडमथो वदेत कृतयुगे श्वेतश्छवी काश्यपः. भगवान गणेशांचे जे वेगवेगळ्या चार युगात झालेले चार अवतार आहेत ते आपल्यासमोर गणेश पुराणांनी सांगितले. त्याला क्रीडाखंड असं म्हटलं. या भगवंताच्या ज्या वेगवेगळ्या क्रीडा त्यांचंच वर्णन त्यात करण्यात आलेलं आहे. मग कोणकोणते अवतार आहेत हे? कृतयुगामध्ये भगवंताचा पहिला विनायक नावाचा अवतार झाला. आपल्याला सामान्यतः सगळीकडे एकच गणेश जन्माची कथा ऐकून माहिती असते, अशी कथा सांगितली नाही शास्त्रकारांनी. आपल्याला जे पार्वतीने अंगावरचा मळ काढला आणि त्याचा पुतळा बनवला म्हणून जी कथा सर्वश्रुत आहे ती कथा वास्तविक ना भाद्रपद चतुर्थीची आहे ना माघातल्या चतुर्थीची आहे, ती कार्तिक शुद्ध चतुर्थीची कथा आहे. पण ती कथा सर्वश्रुत झाली असल्यामुळे आणि अत्यंत त्याचे दिव्य अशा प्रकारचे गूढार्थ असल्यामुळे तीच कथा वारंवार वापरल्या जाते. पण इथं आपल्यासमोर वर्णन करताना सांगितलं गणेश पुराणांनी की पहिला अवतार हा कृतयुगातला अवतार आहे. हा कृतयुगातला अवतार भगवान विनायक नावाने झाला, तो कश्यपांच्या घरी झाला. त्याचं वर्णन आपल्यासमोर क्रीडाखंडात पहिल्यांदा येतं विनायक नावाच्या वर्णनाचं. त्यानंतर दुसरा अवतार जो आपल्यासमोर होतो, हत्वातम कमलासुरम च सगणम सिंधुम महादैत्यपम पश्चात सिद्धिमती सुतेश्च कमल तस्मै ज्ञानम ददौ. अशा प्रकारचा असणारा मयुरेश्वर अवतार की ज्यांनी कमलासुराला मारलं, सिंधू दैत्याला त्यांच्या सगळ्या गणांसह मारलं, असा मयुरेश्वर अवतार मोरावर बसलेला शिव पार्वतीच्या घरी झालेला हा अवतार, याची कथा आपल्याला दुसऱ्यांदा पाहायला मिळते. तिसऱ्या अवतारामध्ये म्हणजे द्वापार युगामध्ये झालेला गजानन अवतार आपल्यासमोर येतो. द्वापारे तु गजाननो युगभुजो गौरी सुत सिंदुराः संमर्द्य सुवकर्णेतम निजमुखे चाखुध्वजम लिप्तवान गीतायाः उपदेश एव हि कृतो राज्ञे वरेण्या वै तुष्टायाथ च धूम्रकेतुराभिधो विप्र सद्धर्मिकः. तीन प्रकारचे अवतार आपल्याला सांगितले. पहिला विनायक अवतार, दुसरा मयुरेश्वर अवतार, तिसरा द्वापार युगात झालेला गजानन अवतार. हाही शिवपार्वतींच्या घरी झाला. पण या अवताराचं वैशिष्ट्य आहे, झाला शिवपार्वतींकडे, तिथून पोहोचला राजा वरेण्याकडे आणि तिथून पोहोचले पराशरांच्या आश्रमामध्ये. लीला सगळ्या पराशर आश्रमात झाल्या आणि त्यावेळी नंतर वरेण्याला भगवान गणेशांनी जो उपदेश केला त्या उपदेशाला गणेश गीता असं म्हणतात.
त्याचं वर्णन असणारा हा तिसरा अवतार. आणि चौथा अवतार कलियुगाच्या अंती होईल, तो धूम्रवर्ण नावाचा अवतार असेल, तो याच्यावर घोड्यावर बसलेला असेल. द्वापारातला गजानन अवतार मूषकावर आहे, हा घोड्यावर बसलेला अवतार. अशा विविध अवतारांच्या कथा, अशा पद्धतीचं गणेश पुराण आहे. एका स्तोत्राच्या माध्यमातून सगळ्या गणेश पुराणाची कथा आपल्यासमोर आली, त्याचं चिंतन या निमित्ताने घडावं एवढीच मोरयाच्या चरणी प्रार्थना. जय गजानन.